भंडारा येथे 10 ऑक्टोबरला उपवर वधू परिचय मेळावा बावणे कुणबी समाजसेवा मंडळाचे आयोजन. स्थळ संत तुकाराम सभागृह भंडारा. बावणे कुणबी समाजसेवा मंडळ भंडाराच्या वतीने वरवधू परिचय मेळावा तसेच कोजागिरी निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 12 ऑक्टोबर 2025ला संत तुकाराम सभागृह भंडारा येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सदानंद इलमे, प्रमुख अतिथी लाखनीचे जयकृष्ण फेंडरकर, साकोलीचे अध्यक्ष डॉक्टर अजय तुमसरे, तुमसरचे श्रीराम कुकडे, पवनीचे मुनेश्वर गोमासे तसेच परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडीचे सचिव मोरेसर स्वारे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. उपवर वधू परिचय मेळाव्याचे उद्घाटन दुपारी 12 वाजता होणार असून हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. सर्व कुणबी शाखेतील वरवधू परिचय आणि नोंदणी करिता या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच पुनर्विवाह करू इच्छिणाऱ्यांना देखील या ठिकाणी नोंद करता येणार आहे. कोजागिरी महोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून हा सांस्कृतिक महोत्सव संध्याकाळी 6 ते 10 पर्यंत चालणार आहे. समाज बांधवांसाठी भोजन आणि दूध वितरण होणार आहे अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष सदानंद इलमे व सचिव श्री प्रभाकर मणे यांनी दिली आहे. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं बावणे कुणबी समाज व इतर बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात येत आहे.